नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या 5 दिवसात संपूर्ण राज्यात कुठे आणि किती कोसळणार या ठिकाणी पाऊस, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 5 दिवसात राज्यातील कोणत्या भागात आणि किती प्रमाणात कोसळणार आहे या ठिकाणी पाऊस. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या 5 दिवसात संपूर्ण राज्यामध्ये कुठे आणि किती प्रमाणात कोसळणार पाऊस, या प्रश्नाचं अचूक उत्तर आता घेऊयात की येत्या 5 दिवसात राज्यातील कोणत्या भागात आणि किती प्रमाणात कोसळणार पाऊस. मग आमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, शेत शिवारात येत्या 5 दिवसात पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार, या प्रत्येक प्रश्नाचं आता सविस्तर उत्तर घेऊयात. बघा मित्रांनो, इथून पुढच्या 5 दिवसाचा विचार केला तर पुढील 2 दिवसात राज्यामध्ये पावसाचा जोर हा प्रामुख्यानं मराठवाड्यात, खानदेशात आणि विदर्भामध्ये पश्चिम भागात कमी होताना दिसणार आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जो पूर्व भाग आहे इथं सुद्धा पाऊस कमी होताना दिसणार आहे. येत्या 5 दिवसापैकी पुढील 2 दिवसात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा कमी होताना दिसणार आहे. परंतु त्यानंतर जसं जसं आपण 20 तारखेकडे मार्गक्रमण करू तिथून पाऊस पुन्हा जोर पकडणार आहे आणि 20 तारखेनंतर म्हणजे हे 2 दिवस ओलांडल्यानंतर त्यानंतरच्या 3 दिवसात मात्र पाऊस हा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कोसळताना दिसणार आहे.
याचा अर्थ लक्षात घ्या की आपल्याला पाऊस हा 18 आणि 19 तारखेला त्या ठिकाणी जरी कमी प्रमाणात दिसला तरी 20 तारखेपासून पाऊस वाढणार आहे आणि 20, 21, 22, 23 या 4 दिवसामध्ये पाऊस हा आपल्याला चांगला कोसळताना दिसणार आहे. हा पाऊस आपल्याला मराठवाड्यात दिसणार आहे, हा पाऊस खानदेशात दिसणार आहे, हा पाऊस पश्चिम विदर्भात सुद्धा दिसणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पूर्व भागात सुद्धा दिसणार आहे. याचा अर्थ मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश या सर्व विभागामध्ये, सर्व जिल्ह्यात, सर्व तालुक्यात आपल्याला 20 जुलै पासून पावसाचा जोर हा 100% वाढताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्यात पाऊस पडणार का नाही या प्रश्नाचं उत्तर आपणास मिळालेलं आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, यानंतरचा जो आठवडा आहे तर आठवड्याच्या शेवटी शेवटी म्हणजे जसं जसं आपण शनिवार रविवारकडे जाऊ पावसाची तीव्रता ही वाढताना दिसणार आहे. मध्यंतरी जर आपल्याला उघडीप मिळाली तर आपण शेतातली जी काय आपली कामं आहेत ती आटोपून घ्यावी, हीच आपणास या ठिकाणी विनंती. तर मित्रांनो, ही होती हवामान खात्याची लेटेस्ट अपडेट की 20 जुलैपासून पुन्हा राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल अपडेटेड माहिती पाहायची असेल तर बघत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांना मी आपला मित्र उदय लाड एकच सांगू इच्छितो की मी आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर शेती मित्रवर या ठिकाणी मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.